नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहे. या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. अर्णव आता एक असा निर्णय घेणार आहे ज्यामुळे ईश्वरीचं आयुष्य बदलणार आहे. मालिकेत नवीन काय ट्विस्ट येणार जाणून घेऊया. अर्णव समोर राकेशचं खरे हेतू उघड झाले आहेत, तर राकेश अर्णवविषयी ईश्वरीच्या मनात गैरसमज निर्माण करण्यात यशस्वी झाला आहे. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. ईश्वरीला वाचवण्यासाठी अर्णव तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि बाहेर येऊन ती माझी बायको असल्याचं जाहीर करतो. मालिकेच्या या ट्विस्टवर प्रेक्षक प्रचंड खुश झाले असून खरंच या दोघांचं लग्न होणार का असा प्रश्न विचारत आहे. मालिकेचा प्रोमो बघून प्रेक्षक खुश झाले आहेत. आता त्यांचं खरं लग्न झाल्याचं लवकरात लवकर दाखवा, राकेशचं सत्य समोर आणा, मस्त मालिका अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अर्णव आणि ईश्वरीचं खरंच लग्न होणार का? हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.